बीड जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीचे बिगुल वाजले असून संभाव्य उमेदवारांची, इच्छुक उमेदवारांची गर्दी मोठ्या प्रमाणावर दिसून येत आहे. त्या धर्तीवर आज आपण आहात धारूर तालुक्यातील भोगलवाडी जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या पहाडी पारगाव या गावी. या गावचे एक अत्यंत निष्ठावंत सैनिक म्हणून भारतीय जनता पार्टीला लाभलेले गोरख आबा पुर्णे यांच्या सौभाग्यवती राधा गोरख पुर्णे हे भोगलवाडी जिल्हा परिषद गटामध्ये उतरणार असल्यामुळे येथील बहादर जनतेची इच्छा देखील आहे की या राज्याच्या मंत्री पंकजाताई मुंडे यांच्या खंदर चमकदार सूचने अनुसूचित जाती जमातीचे लोकसभा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष असल्यामुळे या गोरख पुर्णे यांची सर्वसामान्य जनतेची नाळ जुटलेले असल्यामुळे एक शांत संयमी व आदर्श व्यक्तिमत्व म्हणून आबाकडे पाहिले जाते आणि भविष्यात बीड जिल्ह्याच्या मंत्रालयामध्ये सभागृहामध्ये येथील बहादर जनता पंढरपूरच्या विठ्ठलासारखी मतदार रूपी उभं राहून नक्कीच आपल्या लाडक्या वैभवशाली नेतृत्वाला पाटले शहरात राहणार नाही. कारण भोगलवाडी जिल्हा परिषद गट हा विकासापासून कोसो दूर असल्यामुळे या भागाचा विकास करण्यासाठी आणि विकासाची गंगा आणण्यासाठी या निष्ठावंत असणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या सच्चा कार्यकर्त्याच्या पाठीमागे नक्कीच येथील बहादर जनता उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. आपण गोरख आबा पुर्णे यांना विचारू, पहिल्यापासूनच आपण भारतीय जनता पार्टीचे निष्ठावंत कार्यकर्ते असल्यामुळे व या राज्याच्या मंत्री पंकजाताई मुंडे यांचे खंदे समर्थक असल्यामुळे आपल्याला जर येथील बहादर जनतेने संधी दिली तर भोगलवाडी सर्कलचा विकास करून दाखवाल का?
100% आपण भोगलवाडी सर्कलचा विकास करून जाऊ आणि दिवाळीच्या सर्व जनतेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
साहेब, येथील जनतेची देखील इच्छा आहे की भोगलवाडी सर्कल मधीलच उमेदवार पाहिजे म्हणून आपल्याला या आपण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मोठे काम केलेले असल्यामुळे येथील बहादर जनता आपल्याला स्वीकारेल का?
100% स्वीकारतील, कारण निष्ठावंत काम केलेलं आहे आपण आजपर्यंत. व मुंडे साहेबाचा सच्चा भक्त आहे आणि पंकजाताई जे निर्णय देतील, ज्यांना बी तिकीट देतील ते आपण काम करणार आहोत 100%.
आपण मतदानाला विचारू, हे पहा आपण लाईव्ह दृश्य पाहू शकताय, कारण त्यांच्यावर मोठी भक्ती असून आमचा पहाडी पारगाव येथील कुर्णे आबा म्हणजेच आमचा पक्ष असून आम्ही पक्ष न पाहता आमचा माणूस पाहून त्यांना निवडून आणू अशी वर्ग आहे. युवक वर्ग देताना दिसतात. आपण युवकांना देखील विचारू की कुर्णे आबा हे सर्वसामान्य माणसाच्या हाकेला हो म्हणून धावून येत असल्यामुळे भविष्यात जिल्हा परिषद सदस्य होण्याकरता त्यांना मदत कराल का?
करू ना, करू. सर्वसामान्य जनतेसाठी धावून येणारं नेतृत्व आहे आणि त्या नेतृत्वाला नव्या युवकाला संधी देणं हे निश्चित गावाचे एक मोठं संधी गावाला जर तिकिटारूपी मिळाली तर आम्ही नक्कीच त्यांच्या पाठीशी राहू.
सदरील आपल्याला काय वाटतं, पुर्णे आबा जर निवडून आले तर विकास करतील का?
हा, आबा मी पहिल्यापासून आबांना ओळखतो. गोरगरिबाच्या कामाला, विद्यार्थ्यांच्या शालेय शिक्षणाबाबतीत प्रत्येक वेळेस मदत करत असतात आणि एक राजकारणी नेता तयार करण्यासाठी खूप वर्ष लागतात. त्यांनी खूप वर्ष संघर्ष केला आहे भाजप पक्षासाठी आणि त्यांना उमेदवारी भेटेल अशी आमची अपेक्षा आहे.
का आपल्याला काय वाटते?
आबाला फार पूर्वीपासून आम्ही ओळखतात गावामध्ये आणि गावाच्या बाहेर सुद्धा, म्हणजे आबा तालुक्यात असो किंवा तालुक्याच्या आसपास कोणताही व्यक्ती त्यांच्याकडे आला तर ते निश्चित त्याचं काम केल्याशिवाय, मग कोणत्या जाती धर्माचा असो, कोणत्या ह्याचा असो, तो त्या पक्षाचा असो, ते ते मानत नाहीत. पण प्रत्येक व्यक्तीला काम करण्या म्हणजे त्याला मदत करण्यासाठी ते सदैव पुढे असतात.
या भोगलवाडी येथील सर्वसामान्य नागरिकासह, नेत्यासह आणि कार्यकर्त्यासह एकच विचार आहे की भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांनी आणि या राज्याच्या लोकप्रिय मंत्री पंकजाताई मुंडे यांनी त्यांना तिकीट देऊन विकासापासून कोसो दूर असणाऱ्या भोगलवाडी जिल्हा परिषदेचा विकास करण्यासाठी पुर्णे आबाची गरज असून एक निष्ठावंत सैनिक म्हणून भारतीय जनता पार्टीच्या तालमीत घडलेले व लहानपणी बाळ कडू घेतलेले लोकनेते मुंडे साहेबांच्या सानिध्यात राहून राजकारणाचे त्यांनी बाळ कडू घेतलेले असल्यामुळे आबांना नक्की जिल्हा परिषदेचे सदस्य करायचं हा उदंड हेतू या सर्वसामान्य जनतेने आणि युवकांनी हाती घेतलेला असल्यामुळे आबा नक्कीच यांचा आशीर्वाद पाठीमागे उभा राहिला तर बीड जिल्ह्याच्या सभागृहामध्ये पोहोचल्याशिवाय राहणार नाहीत. आबा, शेवटचा प्रश्न आहे, आपण मंत्री पंकजाताईचे पहिल्यापासूनच समर्थक असल्यामुळे व भारतीय जनता पार्टीचे निष्ठावंत असल्यामुळे पक्ष आपल्याला तिकीट देईल का?
100% तिकीट 100% मिळणारच आहे आपल्याला आणि ते आपण पूर्ण करणार आहोत.
सदरील गोरख आबा पुर्णे म्हणतात की येथील बहादर जनतेचा आशीर्वाद आणि राज्याच्या मंत्री पंकजाताई मुंडे यांच्या नेतृत्वाखाली जर भारतीय जनता पार्टीने मला तिकीट दिले तर मी नक्कीच बीड भोगलवाडी जिल्हा परिषद जागा निवडून या मायबाप जनतेच्या जोरावर निवडून येईल आणि विकासापासून कोसो दूर असणारा भोगलवाडी जिल्हा परिषदेचा विकास करून दाखवेल अशी प्रक्रिया लाईव्ह लोकांना माहिती देताना भोगलवाडी जिल्हा परिषद गटाचे संभाव्य भारतीय जनता पार्टीचे उमेदवार गोरख आबा पुर्णे लाईव्ह दिव्यला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य करेश, बीड.